साखरपुड्याच्या कार्यक्रमातून दागिन्याची बॅग चोरणाऱ्या आंतरराज्य टोळीतील अट्टल आरोपिताकडून तीस तोळे वजनाचे नऊ लाख रुपयांचे सोन्याचे दागिने हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखेची धाडशी कारवाई. याबाबत थोडक्यात माहिती अशी की, पोलीस ठाणे एमआयडीसी लातूर हद्दीमधून एका साखरपुड्याच्या कार्यक्रमात पंप चालक उत्तरमधून काही अज्ञात आरोपींनी नजर चुकवून दागिन्यानं भरलेली बॅग चोरून नेली होती. यावरून पोलीस ठाणे एमआयडीसी लातूर इथं अज्ञात व्यक्तीविरोधात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी सदरचा चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याकरता आदेशित केले होते. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकेले यांच्या नेतृत्वात पोलीस अधिकारी अंमलदारांचं विशेष पथक तयार करण्यात आलंय. सदर पथकामार्फत जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील तसेच परराज्यातील विविध गुन्हेगारांची माहिती एकत्र करून त्याचे विश्लेषण करण्यात येत होते. सदर आरोपीचा शोध घेण्यासाठी पथक रात्रंदिवस परिश्रम घेत होते. तसेच गोपनीय बातमीदार नेमून त्यांच्याकडून माहिती घेण्यात येत होती. दरम्यान आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विशेष पोलीस पथकाला गोपनीय माहिती मिळाली की सदर कार्यक्रमामध्ये दागिने चोरणारे आरोपी हे मध्य प्रदेशमधील राजगड जिल्ह्यातील बोडा गावातील आहेत. गोपनीय व तांत्रिक माहितीच्या आधारे सदर माहितीची शहानिशा करून सदर माहितीची खरी असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनात व सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदारांचे एक पथक मध्य प्रदेशात रवाना करण्यात आले. सदर पथकानं लातूरपासून दोन हजार किलोमीटर दूर जाऊन मध्य प्रदेशमध्ये तब्बल आठ दिवस अहोरात्र तपास करून नमूद गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेतला. तसेच त्यांनी चोरलेल्या मुद्देमालाबाबत अचूक व सखोल माहिती मिळवली. त्या आधारे आरोपी सोनू गोकुळप्रसाद सिसोदिया, वयवर्ष अंदाजे वीस, राहणार हुलखेडी, तालुका पाचोर, जिल्हा राजगड, राज्य मध्य प्रदेश. मेहताब नतुसिंग सिसोदिया, वयवर्ष पंचवीस, राहणार काडिया, तालुका पाचोर, जिल्हा राजगड, मध्य प्रदेश. कालू बनवारी सिसोदिया, वयवर्ष अंदाजे वीस, राहणार कडिया, तालुका पाचोरा, राज जिल्हा राजगड, जिल्हा मध्य प्रदेश. अशांनी मिळून लातूर येथील छत्रपती चौकामधील एका हॉटेलमधील हॉलमध्ये साखरपुड्याच्या कार्यक्रमामधून तीस तोळे सोन्याची बॅग चोरून एका महिला नातेवाईकाकडे लपवून ठेवल्याचं समजलं. त्यावरून सदर पथकानं अतिशय कुशलतेनं तपास करून नमूद महिलेकडून आरोपींनी चोरलेले तीस तोळ्याचे दागिने किंमत नऊ लाख रुपये जप्त केलेले. लातूर येथील पोलीस अधिक पथक दावामध्ये दाखल झाल्याची माहिती मिळताच नमूद आरोपी फरार झाले असून त्यांचा शोध सुरू आहे. तसेच गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल पोलीस कारवाईकरता पोलीस ठाणे एमआयडीसी यांच्या ताब्यात देण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस ठाणे एमआयडीसीचे पोलीस उपनिरीक्षक राजपूत करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.